नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी कोयना धरण आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे वारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात यावर्षी तेवीसव्या अतिवृष्टी झाली आहे पुढील आठवडाभर या सर्व भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला जात आहे यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणीपातीत वाढ होण्याची शक्यता आहे सांगलीकरांना महापुराचं संकट नवं नाही आहे सन दोन हजार पाच दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली अत्यंत धैर्याने आपण या संकटाचा सामना केलेला आहे आणि यावर्षी देवकृपेने असं संकट येणार नाही अशी प्रार्थना करूया पण तशी वेळ आलीच तर सांगलीकरांनो अजिबात घाबरून जाऊ नका जिल्हा प्रशासन संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांची फळी आणि आमचे पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि सांगलीतील तमाम सामाजिक संस्था संघटना आपल्यासोबत उभ्या आहेत संकट कोणत्याही स्वरूपाचं असो तुमची एक हाक पुरेशी आहे आम्ही तुमच्या मदतीला धावून येऊ संकट आलंच तर आपण त्याला धैर्याने मिळून ते परतवून लावू सांगलीकर नेहमीच खंबीर होता आहे आणि राहील याबद्दल रहा एवढीच कळकळीची विनंती आहे आज जामवाडी परिसरातील प्लॉट प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती तीस फूट पाणी आल्यामुळं या ठिकाणी भेद देण्याकरता आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यासह या ठिकाणी आलेलो आहोत आणि चार घरांच्या मधील लोकांचं आत्ता स्थलांतर होत आहे पाण्याची पातळी वाढणार आहे असे स्पष्ट संकेत मिळालेत त्यामुळं मी शोरंशी प्लॉटमधील रहिवासी इनामदार प्लॉट असेल त्याचबरोबर अरवाडे प्लॉटमधील असलेले दत्तनगर असेल मगरमच्छ कॉलनी असेल या सर्वच नागरिकांना आम्ही आव्हानाने विनंती करतो की आपण काळजी घ्या आम्ही दरवर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला पूर आला दोन हजार एकवीसला पूर आला त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो हो। आहोत यंदाही नागरिकांनी महापुराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत परंतु आम्ही त्यांच्या दे जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पोची व्यवस्था असतील बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्सही उपलब्ध आहेत त्यामुळं नागरिकांनी काळजी घेतलीच पाहिजे आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहेत ते आम्ही आता आपल्याला देत आहोत त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्या ठिकाणी हजर राहतील आणि आपल्याला सदैव मदतीचा हात आमचा राहील असं मी इथल्या नागरिकांना आस्वस्थ करतो धन्यवाद